विरारच्या बहुचर्चित अशा द्वारका मंदिराचं अखेर प्राण प्रतिष्ठापना झालेले आहे आणि आज संध्याकाळच्या सुमारास हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या मंदिरावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली आणि आद्य गुरु शंकराचार्य यांच्या हस्ते मंदिराचं द्वार जे आहे ओपन करण्यात आलं आणि तिथे पूजा करण्यात आली आणि या पूजेला संपूर्ण ठाकूर परिवार देखील उपस्थित होता. विशेष म्हणजे या सोहळ्यासाठी सुप्रसिद्ध अभिनेता संजय दत्त यांनी देखील हजेरी लावली होती आणि त्यांना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. 90 फूट उंच असं हे मंदिर आहे आणि जे द्वारकेचं मंदिर आहे त्याची हुबेहूब प्रचिती जिथे उभं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. गुजरातमधले जे द्वारकाधीश मंदिर आहे त्याची हुबेहूब प्रतिकृती आहे आणि विशेष म्हणजे या मंदिरातली मूर्ती ही आसनस्थ म्हणजे बसलेल्या स्वरूपात ही मूर्ती आहे. आणि बांधकामाचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचं बांधकाम नागर शैलीत लोखंडी सळी किंवा साचे जराही वापरलेले नाही, केवळ दगडांचा म्हणजे बन्सी पहारफूट दगड वापरून हे इंटरलॉक पद्धतीने संपूर्ण मंदिर बांधलेलं आहे. द्वारका मंदिरात जसं 56 पायऱ्या आहेत तिथे 56 पायऱ्यांची रचना करण्यात आलेली आहे आणि हा जो फडकणारा ध्वज आहे 52 गजांचा उंच ध्वज इथे देखील फडकवण्यात आलेला आहे आणि ही ध्वजा मंदिराचा मेन आकर्षण असं बनलेली आहे. आणि जे मेन गाभारा आहे, गर्भगृह त्याला म्हणतात, त्या गर्भगृहामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि दोन्ही बाजूला गणपती आणि उजव्या बाजूस एकविरा देवी यांच्या मूर्ती स्थापन करण्यात आलेल्या आहे. मंदिरातील खांबावर भागवत ग्रंथातील श्रीकृष्णाचे 24 अवतार, नवग्रह देवता तसेच लीलांचे 18 प्रसंग असे शिल्प कोरण्यात आलेले आहे. याशिवाय या परिसरात गरुड स्तंभ जो आहे आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. गोवर्धन पर्वताची प्रतिकृती आणि भगवंतांची 108 नावे कोरलेली प्रदक्षिणा मार्ग यासारखी सुविधाही ठेवण्यात आलेली आहे, ज्यामुळे भक्तांना एक समग्र जे धार्मिक अनुभव मिळालेला आहे. हे मंदिर सुमारे 7 ते 8 वर्षापासून सुरू झालेलं बांधकाम सुरू होतं. मध्यंतरीच्या काळात करोना आला, त्यामुळे ह्या बांधकामात थोडासा उशीर झाला आणि या 26 नोव्हेंबर म्हणजे आजच्या दिवशी शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्या हस्ते या मंदिराचे द्वार उघडलेले आहेत आणि हे मंदिर आता वसई विरारकरांसाठी एक वेगळी पर्वणी म्हणावं लागेल आणि हे मंदिर म्हणजे एक आकर्षणाचा केंद्रबिंदू असणार आहे. आजपासून भक्तांसाठी हे मंदिर ओपन करण्यात आलेलं आहे आणि पुढचे 4 दिवस इथे धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. त्यामुळे वसई विरारला एक ऐतिहासिक दर्जा आहे. वसई विरारमध्ये वसईच्या किल्ल्यासारखी ऐतिहासिक वास्तू आहे, निर्मळचा पवित्र वास्तू आहे आणि त्याच्यानंतर जी ही वास्तू जी कुठे आपल्याला संपूर्ण पालघर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे आणि या मंदिरातलं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भक्तांची रीघ पाहायला मिळालेली आहे. सिने अभिनेता संजय दत्त यांनी स्वतः हजेरी लावलेली आहे आणि येत्या काळामध्ये अनेक सिने अभिनेते असतील किंवा अनेक राजकारणी ह्या मंदिराला भेट देणार आहेत.
माजी महापौर प्रवीणा ठाकूर यांच्या संकल्पनेतून हे मंदिर जे आहेत की उभारण्यात आलेलं आहे. त्यांची इच्छा होती की जो वसई विरारचे सर्व लोक जे आहेत की श्रीकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी द्वारकेला जाऊ शकत नाही आणि द्वारकेची प्रतिकृती जर आपल्या घराच्या बाजूला म्हणजे आपल्या विरारमध्ये उपस्थित असले तर वसई विरारांना लांब जाण्याची गरज नाही. या मंदिरात तुम्हाला यायचं असेल तर विरार फाट्यावरून तुम्ही आतमध्ये आलात तर शिरगाव करून गाव आहे आणि इथे आर्किटेक्ट कॉलेज आहे, त्याच्या आतमध्ये हे मंदिर आहे. रस्त्यावर बोर्ड लावलेले आहेत, मार्ग आहे. तुम्ही विरार स्टेशनवरून देखील येऊ शकता किंवा हायवेवरून देखील या मंदिरात येऊ शकता. त्यामुळे पुढचे 7 दिवस इथे मोठ्या प्रमाणावर भक्तांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. कसा हे मंदिराचा संपूर्णपणे नक्षीकाम आहे, गाभारा आहे, आपण पाहणार आहोत. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.